प्रणाम मित्रांनो. हा, मला बरेच लोक बरं का असं म्हणतात की अनिलजी, असे तुम्ही पहिल्यापासून बिनधास्त आहात, आम्हाला माहिती आहे, 10 वेळा वेळा डोकं भरून घेतलाय, तलवार चॉपर सगळे मार खाल्लेत तुम्ही वगैरे सगळे, ते आम्हाला माहिती आहेत स्टोरीज. पण राजसाहेबांबद्दल बोलताना तुम्ही ज्या बिनधास्तपणाने, हां, त्यात तर तुमचं प्रेम, आपुलकी, आत्मीयता, जवळीक ते कळतं आम्हाला, पण तरी काय झालं, ज्या बिनधास्तपणे तुम्ही, अरे इतरांचे राजसाहेब, तुमच्यासाठी ते राज असतील, इतरांसाठी राजसाहेब आहेत, त्यांना असं वाटत असेल अरे हा कोण अक्कल शिकवतोय. हा, आणि दुसरं कोणी जर बोललं, आता महाराष्ट्रात एवढे यूट्यूब चॅनल चालतात, एवढे लोक बोलतात, तुम्ही ज्या पद्धतीने सल्ले देता, मसलती करता, सावधान करता किंवा दोषी दाखवता, कुठे कमी पडतात ते पण दाखवता. मी म्हटलं एक लक्षात ठेवा, मी जे बोलतोय त्याच्या मागे माझा कुठलाही स्वार्थ नाही, कुठलेही हितसंबंध नाही, कुणाची सुपारी मी वाजवत नाही. निखळ निखळ पारदर्शक ओतप्रोत भरलेलं आणि असं ओसंडून वाहणारं प्रेम, आपुलकी, आत्मीयता, निकटता, मनाने राजबद्दल असणारी एक जिव्हाळ्याची, काका असावं तशा प्रकारची वास, तो काका, ते काकांनी त्यांच्यावर अन्याय केला, उलट त्याने बाजूला सारलं. पण what ever it is, Shrikantji माझे प्रचंड मित्र होते हो. बाळासाहेब ठाकरेंकडे अग्रलेखाचा मजकूर वगैरे ते सगळं आमचं झालं की अग्रलेख ओके केला की तो श्रीकांतजींना नेऊन गेलं की त्यांच्याशी बसणं, गप्पा अहो अवलिया महाराष्ट्रात असं आहे, अवलिया फार थोडे झाले, फार थोडे झाले. श्रीकांतजी कसं झालं की बाळासाहेबांच्या एका वटवृक्षासारख्या ह्याच्यामुळे लोकांना त्यांचं महत्त्व लक्षात नाही आलं आणि तेही अवलिया होते ना जरा थोडेसे, तर त्यामुळे असं हे काय म्हणतात त्याला, पब्लिक रिलेशन, लायस, हे त्याचे दुनियेमध्ये शब्दच नव्हते ते. मी माझ्या मस्ती आहेत आणि मला बऱ्याच जणांना असं वाटतं की राज ठाकरेंचे ते पुतणे आहेत, राज ठाकरे म्हणून एक व्यक्तिमत्व आहे, म्हणून मला इतकं प्रेम वाटतं, म्हणून मी इतका बिनधास्त आपुलकीने बोलतो का? नाही, माझ्यासाठी राज श्रीकांतजींचा मुलगा आहे आणि ते श्रीकांतजी जे माझ्यासाठी एक आदर्श मनस्वी असं व्यक्तिमत्व होतं. श्रीकांतजींवर खरं म्हणजे मला माहीत नाही कोणी पुस्तक लिहिलं आहे की नाही, लिहायला पाहिजे. पंढरीनाथ सावंत वगैरे अशी मंडळी जी आहेत ती त्यांना खूप जवळून ओळखत होती, त्यांनी लिहायला पाहिजे. पण मी तुम्हाला सांगतो की मला राजबद्दल प्रेम वाटतं ते श्रीकांतजींचा मुलगा म्हणून, सुपुत्र या अर्थाने. मित्रांनो, तुम्हाला मी एक सांगतो की आता मी काही बोलणार आहे <laughs> तर त्याचीच ही प्रस्तावना आहे. पण मी तुम्हाला एक चॅलेंज देऊ. तुम्ही म्हणता ना की तुम्ही राजसाहेबांबरोबर परत राज वगैरे म्हणता तुम्ही बिनधास्त, ते तर मी सांगितलं, मी आता 75 वर्ष पूर्ण झाले, माझा हक्क आहे या मुलांवर. मी उद्धवला सुद्धा उद्धव म्हणतो. तुमच्या ओळखीत म्हणजे काही अनेक मोठी माणसं आहेत की त्यांच्यात धक्का बसेल तुम्हाला की आम्ही एकमेकाला अरे तुरे म्हणतो, पण असो. तर तुम्ही ना एक काम करा, मनसेचे लोक कोण आहेत खास खास खास, जे राजसाहेबांचे पण खास, म्हणजे एक लक्षात ठेवा, राजसाहेबांवर निष्ठा असणाऱ्या लोकांचं किंवा श्रद्धा प्रेम असलेल्या लोकांची यादी वेगळी आणि राजसाहेबांना जे आवडतात त्यांची यादी वेगळी. एकदा नारदानी छेड काढली कोणाची, हनुमानाची. तो म्हणाला मी आत्ताच प्रभू श्रीरामांकडे एक यादी पाहिली, एक 10 लोकांची नावं होती की जे त्यांचे निस्सीम असे भक्त आहेत आणि त्यांच्यावर अपरंपार प्रेम श्रद्धा आहे, अशा लोकांची ती यादी होती 10 जणांची. आणि त्यात तुझं नाव नव्हतं 1 ते 10 मध्ये. हनुमानांनी त्याच्याकडे असं पाहिलं नारदाकडे आणि म्हणाले की श्रीरामांकडे एकच यादी नाही आहे, 2 यादी आहेत. त्यातली एक यादी तुम्ही पाहिली की ज्याच्यामध्ये त्यांच्या निस्सीम भक्तांची, श्रद्धाळूंची तुम्हाला यादी दिसली, जे त्यांच्यावर निस्सीम प्रेम करतात त्यांची यादी दिसली. पण दुसऱ्या यादीला जरा तुम्ही जर बघितलं नारद मुनी, तर तुमच्या वेगळंच लक्षात येईल. नारद मुनींनी कुतूहलाने श्रीरामांकडे ती दुसरी यादी मागितली. श्रीरामांनी ती यादी सोपवताना नारद मुनींना सांगितलं, त्या यादीत माझ्यावर प्रेम करणाऱ्यांची यादी आहे ती 10 टॉप 10, याच्यामध्ये मी ज्यांच्यावर प्रेम करतो त्या टॉप 10ची 10 लोकांची यादी आहे आणि त्याच्यामध्ये हनुमंताचं, मारुतीरायाचं नाव पहिल्या क्रमांकावर आहे. राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगतो की त्यांच्यावर तर लाखो लोक प्रेम करतात, मनसे सैनिक करतात. पण मला माहिती आहे की राजसाहेबांचं ज्या काही खास लोकांवर एक मन से दिल से काही नातं आहे. मग मी काय सांगतोय तुम्हाला की राजसाहेबांचं ज्यांच्याशी नातं आहे ते कोण आहेत? मला यादी, माझी जी यादी आहे ती श्रीरामांनी दिलेली जशी दुसरी यादी होती की ज्याच्यात हनुमंत पहिले होते की ज्यांच्यावर श्रीरामांचं प्रेम होतं, तसं राजसाहेबांचं प्रेम मला कुठे कुठे दिसतं? मला बाळा नांदगावकरवर दिसतं, संदीप देशपांडेवर दिसतं, नितीन सरदेसाईंवर दिसतं, राजू पाटीलवर दिसतं, अभिजित पानसे, अमेय खोपकर, आमचा अविनाश जाधव, शालिनी ठाकरे, हर्षल देशपांडे, त्यांचा सगळा सचिव म्हणून व्यवहार सांभाळतो वगैरे. आणि या सगळ्यांशी माझे वैयक्तिक संबंध आहेत. ते मी म्हणतो नाही, ते पण तुम्हाला सांगतील. यापैकी कुणालाही विचारा की अनिलजी आणि राज ठाकरे यांचं नातं काय? कुणालाही मी चॅलेंज देतो, कुणालाही विचारा अनिलजी आणि राज ठाकरे यांचं नातं काय, ते तुम्हाला सांगतील. शब्दात नाही सांगता येणार. राज ठाकरेंवर प्रेम करणारे आणि राजसाहेबांनाच देखील त्यांच्या, अहो काय सांगू तुम्हाला अशा गोष्टी अहंकाराच्या वाटतात लोकांना. मी राजला एक पत्र लिहिलं होतं, जवळजवळ 8-10 पानाचं पत्र लिहिलं होतं, एक लाईफ याच्याबद्दलचं, भावी आयुष्याबद्दल त्याच्या माझ्या काय कल्पना आहेत ते. मला कुमार केतकरचा फोन आला, महाराष्ट्र टाइमचा आणि याचा लोकसत्तेचा आपला संपादक होता तो, अजूनही तो ॲक्टिव्ह आहे, खासदार होता राज्यसभेचा, मित्र आहे माझा. तर कुमारचा मला फोन आला, तो म्हणाला अनिल मी काल राजकडे गेलो होतो, तर राज म्हणाल की एक पत्र तुम्हाला वाचून दाखवायचं आहे, ते कुणाचंही मी सांगत नाही पण वाचून दाखवायचं आहे. कुमार म्हणाला की बिलीव्ह मी अनिल, संपूर्ण पत्र 8-10 पानाचं राजनी समोर बसून मला लेखकाचं नाव न सांगता वाचून दाखवलं की राज ठाकरेची लाईफ स्केच कसं हवं, ब्लूप्रिंट <laughs> आयुष्याचा कसा असावा, राजकीय आयुष्याचा कसा असावा, वैयक्तिक तो काय आहे, त्याचे गुण काय, दुर्गुण काय, कुठे कमी कुठे जास्त, ते सगळं झालं. राज सुद्धा गहिवरला होता ते वाचून दाखवताना, ज्या पद्धतीने लिहिलेलं होतं ते. आणि त्याने मला नाव नव्हतं सांगितलेलं हे कुणी लिहिलं. तो म्हणाला ज्या क्षणी ते पुरं झालं त्याने समोर ठेवलं माझ्याकडे असं बघितलं, त्या क्षण मी म्हणाले राजला सांगितलं, कोण सांगताय मला? कुमार केतकर. ते म्हणाले हे असं पत्र महाराष्ट्रामध्ये फक्त एकच माणूस लिहू शकतो, अनिल थत्ते. बरोबर आहे? बरोबर, अनिलजींनीच लिहिलेलं पत्र आहे, दुसरा नाहीच आहे ना कोणी. एवढं आहे दोन्ही गोष्टी आहेत. एक तर शब्दप्रभू आहे अनिल, त्यामुळे शब्द आणि याच्यातलं काय प्रश्नच नाही, आणि दुसरं एवढी आपुलकी वाटणं तुझ्याबद्दल, त्यामुळे हे. तर यांच्यापैकी कुणाला विचारा, की राज ठाकरेंबद्दल अनिल थत्ते इतकं बिनधास्त बोलतात, असं काय गुपित आहे? ते रहस्य हेच आहे. आणि हे 10 लोक काय 11 लोक काय मी नावं सांगितली ते आहेत, ते सगळे एकमताने सांगतील की राजसाहेबांवर प्रेम करणारे आणि राजसाहेबांनाही जे आवडतात अशांची यादी जर घेतली तर बरोबर आहे ते म्हणतात. ते नातंच आहे त्यांचं वेगळं. ते सांगतात ते खरंच आहे. दोघांचं एकमेकाबद्दल एक वेगळंच नातं आहे, वेगळंच नातं आहे. आणि म्हणून मी बोलू शकतो ना. हे सगळी प्रस्तावना कसली आज मी बोलणार आहे त्याच्या संदर्भातली. मी पण थोडंसं जरा तुम्हाला विश्वासात घेतोय. मित्रांनो, माझी तर माहिती आहे ती मी तुम्हाला सांगितली आहे. राजकडून काय मी कन्फर्म केली नाही, पण फडणवीसांच्या गोटातून, एकनाथ शिंदे आणि यांच्या गोटातून मला माहिती आहे की राज ठाकरे आणि देवेंद्रांची जी भेट झाली त्याच्यामध्येच हे सगळे फॉर्म्युले <laughs> फायनल झाले होते. काय काय करायचं, केव्हा करायचं, कसं करायचं, किती करायचं. आणि हा GR निघाला हिंदीचा, ते दोन जे ते केवळ राज ठाकरेंना मोठं करण्याकरता निघाले, ही गोष्ट ही खरी आहे. आणि त्याच्याबाबतही मी तुम्हाला सांगितलं की हे GR येणार आहे, तो आदल्या दिवशी कॅन्सल होणार आहे, हे सगळं माहिती होतं मला. तर एकनाथ शिंदेच म्हणाले होते, मी तर नाव सांगतो, अधिवेशनाच्या एक दिवस आधी कॅन्सल होणार आहे, जास्त तुम्ही त्याच्यावर काही हे करू नका, आमच्या लोकांना <laughs> जास्त भडकवू नका की याच्यावर असं बोला आणि तसं बोला वगैरे, म्हणलं नाही. तर देवेंद्र फडणवीस, मी असं म्हणेन की देवेंद्र फडणवीसांचं एक चातुर्य मी तुम्हाला सांगतो, चातुर्य सांगतो की मी असं मानतो की माझे त्यांच्याशी स्नेहसंबंध आहेत. तेही असं सांगतात की आपला स्नेहसंबंध आहे. माझंही भाग्य की अहो 2 तास एखाद्याच्या गप्पा ऐकणं हे भाग्य कुठल्या पत्रकाराच्या वाट्याला आलं असेल. गप्पा, आणि ते वन वे गप्पा, म्हणजे मी बोलतोय आणि देवेंद्रजी ऐकतात, असे 2 तास अद्भुत अनुभव त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी होता. पण माझ्या एक लक्षात येत आहे की देवेंद्रजी हे स्नेहसंबंधातून हितसंबंध आणि हितसंबंधातूनच स्नेहसंबंध अतिशय कुशलपणे स्वतःचा समोरच्याला पत्ता लागू न देता इतकी छान जपतात, चातुर्याने जपतात की समोरच्याला शंका पण येणार नाही. चांगली गोष्ट करण्याला आवश्यक आहे. पण त्यांच्या मनात राजबद्दल काय आहे मला माहिती. त्यांच्या मनात उद्धवबद्दल किती राग आहे आणि यांच्याबद्दल किती लोभ आहे, त्याच्याबद्दल किती द्वेष आहे उद्धवबद्दल आणि यांच्याबद्दल राजबद्दल किती आत्मीयता आहे, आपुलकी आहे. राज हा त्यांना हवा आहे आणि उद्धव हा त्यांना नुसता नको नाही आहे, तर उद्धवला राजकारणातून संपवायचं आहे.
मी काल जाता जाता बोलून गेलो, त्यानंतर मला त्याच्याबद्दल जरा थोडंसं कुठून तरी मेसेजही आला की उद्धवला संपवण्याकरता ते मला एक उपमा देऊ का तुम्हाला? काय माहिती आहे की आमच्या लहानपणी देवीची साथ वगैरे यायची, तर ते देवी कॉलरा वगैरे अशी इनॉक्युलेशन किंवा ती लस वगैरे टोचायची. तर मी आमच्या सरांना एकदा विचारलं, त्यावेळेला आम्ही गुरुजी म्हणायचो, सर वगैरे नव्हते, मॅडम पण नव्हते, बाईच होत्या. तर त्या गुरुजींना मी म्हटलं की याचं तंत्र काय, शास्त्र काय, असं तुम्ही तर म्हणता की कॉलऱ्याचे जंतू टोचले, ह्याचे जंतू टोचले. तर ते म्हणले काय आहे की जे प्रक्रियेत असे जंतू असतात ते टोचल्यामुळे आपल्या शरीरातल्या ज्या पांढऱ्या पेशी असतात त्यांना फायटिंगची सवय होते, प्रतिकाराची सवय होते आणि ज्यावेळेला खरोखरचे देवी किंवा कॉलरा असे जंतू येतात त्यापर्यंत यांची रंगीत तालीम झालेली असल्यामुळे ते फाईट बॅक करून आपल्याला तो रोग होणार नाही याची काळजी घेतात. आता तर कॅन्सरपर्यंत आले, आता ब्रेस्ट कॅन्सरचं पण लस निघते का निघाली आहे, ह्याची निघाली की आपल्या करोनाची नाही का? हा, ठाकरे हीच एक लस महायुती वापरते. येस, ठाकऱ्यांचं संकट निवारण्याकरता ठाकरेंनाच वापरणं याच्यापेक्षा आणखी जगात काही गेमच असू शकत नाही. शरद पवारांना संपवण्याकरता शह देण्याकरता म्हणून, उद्धवला संपवण्याकरता म्हणून शह देण्याकरता अजित पवारांना वापरणं हा मास्टर स्ट्रोक नाही आहे का? तुम्हाला काय वाटतं? एवढं सगळं भेटीगाठी झाल्या आणि होत असतात. जितक्या वेळेला भाजपचे नेते भेटले आणि इतक्या प्रकारचे ते आमचे एकनाथजी पण जाऊन भेटून आले ना, त्यांचं जे काय बोलणं झालं ते लढीवाळच होतं, माझ्याकडून काही विरोध नाही. त्यांना असं सांगितलं गेलं होतं राजला की बाकी सगळे ठीक आहे बीजेपीचे लोक, पण एकनाथजींचा तुम्हाला थोडं घ्यायला विरोध आहे. नव्हता. हां, काही रिझर्वेशन काय ना, लोकल पॉलिटिक्स असतं, त्याच्यामुळे काही रिझर्वेशन्स होती हे खरं आहे. रिझर्वेशन्स म्हणतोय आम्ही, विरोध नव्हता. पण देवेंद्रजीचं आणि यांचं एकनाथजींचं बोलणं झालं त्यावेळेला एकनाथजींना देवेंद्रजींनी सुचवलं की एक त्यांच्या मनामध्ये असं एक किलमिश आहे, शल्य आहे किंवा एकनाथजी माझ्याबद्दल काय पॉझिटिव्ह नाही आहेत, अनुकूल नाही आहेत, तुम्ही भेट घ्या. एवी तुम्ही पॉझिटिव्ह आहातच, काय लोकल इश्यू असतात ते बघू आपण, सॉर्ट आउट करू निवडणुकीच्या वेळेला, पण तुम्ही विरोधात नाही हा सेन्स जाणं आवश्यक आहे. गेले ना एकनाथजी, लगेच जाऊन भेटले, गप्पा मारल्या. हां, या संजयच्या भाषेत रेस्टॉरंटमध्ये जाऊन आले त्यांच्या शिवसृष्टीच्या, पण हार्दिक गप्पा झाल्या हो. एक तर आमच्या एकनाथजी म्हणजे सरळ, पारदर्शक, दोस्तीला लायक माणूस, त्यामुळे ते तिथे जाऊन मस्ती कुस्ती करून नाही आले, ते दोस्ती करून आले. राज यांच्या मनातलं सगळं किल्मिष काढून टाकलं. आता देवेंद्रांचे यांचे उद्धवला भेटत नाही. ते एक भिरकावून दिलं, त्याच्यावर चाललंय उद्धव मागे मागे पळतोय, आलो मी, आलो मी, आलो मी चाललंय. हा फोन नाही करत, संजयशी करतो. पण संजय आणि हे राज यांच्या नात्याबद्दल मी काहीतरी वेगळा व्हिडिओ करीन, कारण ते नातं मला फक्त माहिती आहे, नाही माहिती लोकांना. कारण हा जीवाचा आहे ना, माझा जीवलग आहे ना संजय, त्यामुळे मला त्याच्या मनात काय आहे त्याचं बहुतेक माहिती आहे. आणि राज आणि माझ्या ज्या काही संदर्भामध्ये काही इंटरॅक्शन झाली त्यावेळेला चक्क संजयने ती घडवून आणली होती. ते वेगळा विषय आहे, तो आज नाही. पण एकनाथ भेटले, देवेंद्र तिकडे त्याला भेटत नसताना संजयच्या माध्यमातून बोलला. कुठे बोललाय अजून डायरेक्ट? 5 तारखेचं जाऊ द्या, त्याच्याबद्दल मला जे अजून ना ते कन्फर्म होत नाही, नाही तर आजच बोललो असतो तुमच्याशी. पण माझं म्हणणं असं आहे की राज ठाकरे यांच्यासमोर सरळ पर्याय, तो पर्याय काय आहे की मनसे सैनिक मी जेव्हापासून बघतोय तेव्हापासून, अगदी 2000 ते जे का ज्या ते काय स्थापन झाली त्यांची तेव्हापासून कष्ट करतोय, परिश्रम करतोय, यातना वेदना व्यथा त्याच्या भळभळत्या अश्वत्थाम्याची जशी जखम भळभळावी तशा भळभळत आहेत. सत्तेचा गारवा नाही, सुखाचा वारा नाही, समृद्धीचा स्पर्श नाही, चैन नाही, सुरक्षितता नाही, केसेस होत आहेत, मारहाण होतीये, पोलीस विरोधात समाजामध्ये बदनामी होतीये. या तुमच्यासाठी राज, तुमच्यासाठी तुझ्यासाठी जीव टाकणारे भाग्य आहे, असं भाग्य कुणाला लाभतं? महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांना हे असं जीवाला जीव देणारे आणि बाळासाहेबांकरता जीव घेणारे असे शिवसैनिक. याच्या उद्धवच्या बाबतीमध्ये कोणी जीव घेत नाही आणि कोणी त्याच्यावर जीव टाकतही नाही. पण पूर्वीचे बाळासाहेबांच्या काळामध्ये, अरे बाळासाहेबांच्या केवळ काही शब्दशैली, वक्तृत्वशैली, बॉडी लँग्वेज हाच तुझा वारसा नाही आहे. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा, मराठी बाणा मराठी कणा याचा वारसा उद्धवकडे नाही आहे, तुझ्याकडे आहे. आणि तुझे सैनिक रस्त्यावर आहेत यार, बघतोय तेव्हापासून भोगतायत, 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 उपभोगतायत. हे 2.5 वर्षाच्या गद्दारीमध्ये यांनी उपभोगलं, तुझ्या सैनिकांनी कधी उपभोगलं रे? आत्ता पहिल्यांदा इतिहासामध्ये मनसेच्या अशी संधी आलेली आहे, एकही आमदार नाही, एकही नगरसेवक नाही तरी देखील, खासदार नाही तरी देखील, की देवेंद्र फडणवीस यांच्या मनातल्या सद्भावना, सदिच्छा आणि जवळीकीची इच्छा याच्यामुळे उद्या मी एक चित्र टाकलाय माझ्या थंबनेलमध्ये, उद्धव बरोबर जर राज गेला तर दोघेही भीक मागायला बसलेले दिसतील निवडणुकीनंतर किंवा आधीच स्वतंत्रपणे बसतील भीक मागायला काय एकत्र. पण जर देवेंद्र फडणवीसांबरोबर राज गेला, हे जे माझे, मी माझे म्हणतो कारण ते राजचे आहेत आणि राज माझा आहे, हे जे मनसैनिक आहेत त्यांना मिळू दे ना सत्तेचं थोडं सुख, मिळू दे ना सत्तेची भागीदारी. ती महागाडीत मिळणार आहे का? अरे महागाडी म्हणजे उद्ध्वस्त धर्मशाळा आहे बाबा, ते म्हणजे दुष्काळग्रस्त प्रदेश आहे, सुपीक प्रदेश आहे. केवळ पैसे समृद्धी याच्याकरता नाही म्हणत, मानसिक स्वास्थ्य देखील महत्वाचं आहे. आज बेचैन आहेत रे, मला भेटतात नाही हे सगळे माझे, ही नावं घेतली ना मी, याचे बऱ्याच जणांना तुम्ही पाहणार, तुम्हाला माहीत नाही मी यांच्याबरोबर जेवणं खाणं गप्पा मारणं आणि जीवलग आहेत हो हे सगळे माझे, असं इतके हे नाही. तुम्ही विचारा ना, कुणाला विचारा, अविनाशला विचारा, अमेयला विचारा, आमच्या अभिजित पानसेला विचारा. आता बाळाबिळा कसं आहे की जरा मुंबईला असल्यामुळे ते नितीन सरदेसाईंशी तर माझा थोडा कमी आहे, राजूला विचारा, राजू पाटलांना, हे सगळे सांगतील की अनिलजींबद्दल आमच्या मनामध्ये प्रचंड जिव्हाळा आणि प्रेम आहे. आणि याचं कारण आहे की ते राजबद्दल जिव्हाळा आहे. राज, असं सुख समोरून येत असताना, सुख आले माझ्या दारी, असे देवेंद्राच्या रूपाने सुख असताना त्या दळभद्री उद्धवबरोबर जाण्याचं पाप करू नकोस, दुष्कर्म करू नकोस. तुझ्या सैनिकांना, मनसे सैनिकांना त्यांनी जे भोगलं ना, तिथून कुठेतरी उपभोगण्याकडे जाण्यासाठी, अरे देवेंद्रजी बरोबर राहिला किंवा देवेंद्रजी जसं सांगतात तसं स्वतंत्रपणे लढलं तरी का माझी काय हरकत असणार आहे. देवेंद्रजी बुद्धीचे बाप आहे, त्यामुळे त्यांनी जर सांगितलं की उद्धवला जिरवण्याकरता स्वतंत्र लढ, तसं कर, जे ते सांगतील ते कर. पण महापालिका निवडणुकांनंतर सगळ्या महापालिकांमध्ये सगळीकडे इकडे तिकडे सत्तेत वाटा मिळेल, कुठे महापौरपद पण मिळेल, कुठे उपमहापौरपद मिळेल, कुठे स्टँडिंग कमिटी मिळेल. स्वतंत्र ये किंवा त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्याबरोबर महायुतीचा भाग म्हणून लढ. पण मला आता ज्या काय बातम्या मिळतात त्याच्यावरून उद्धवला खतम करण्याचंच काम तुला करायचं आहे. त्यामुळे हे असं स्टेजवर वगैरे जाणं, त्या दिवशी विषय संपणार आहे. हा मराठी हा विषय असा संपलेलाच आहे. ठीक आहे, आता एक जल्लोष करण्याची गरज आहे, करून टाक, करून टाक, पण पुढे अडकू नकोस. बुडणाऱ्यांनी मिठी मारून दुसऱ्यालाही बुडवावं तसं उद्धव तुला बुडवेल. आणि माझी इच्छा आहे, फडणवीसांची पण इच्छा आहे, एकनाथजींची तर आहे हे मी सांगूच शकतो की तुम्ही या.
मायेत या, छायेत या, विलीन व्हा. नाही ना, मनसे स्वतंत्र राहण्यातच मनसेचं नाही भाजपाचं सुद्धा हित आहे. नाही तर एकनाथजी नसते का गेले भाजपमध्ये पूर्ण आपलं हे घेऊन टीम, शक्यता होती. नाही ना, का नाही गेले? कारण भारतीय जनता पक्षाला शिवसेना संपवायची असेल तर शिंदेची शिवसेना राहिलीच पाहिजे, तसं मनसे राहिलीच पाहिजे. तुमच्या अस्तित्वावर भारतीय जनता पक्ष कधी गदा आणणार नाही, पण उद्धव म्हणू शकेल काहीतरी वेडवाकडं आहे ना. आता संदीप देशपांडे आणि संजयची चाललीच आहे ना, ती सोडा, जाऊ दे. 5 तारखेला त्या दिवशी या सगळ्या याला पूर्णविराम द्या आणि मनसे सैनिकांचा विचार करा. डोळ्यासमोर आणा नाही मुलं सगळे, हजारो लाखो मुलं आहेत, त्यांची दुर्दशा झाली आहे, त्यांची वाताहात झाली आहे. केली मनापासून आंदोलनं केली, मराठी करता केली, हिंदुत्व करता केली, राज ठाकरे या एका व्यक्तीच्या शब्दाकरता केली. ते भाग्य आहे ना, त्यांच्याही भाग्याचा आपण विचार करायला पाहिजे. उद्धव हा विषय 5 तारखेनंतर नको. स्वतंत्र, स्वायत्त आणि स्वयंभूत तर आहेच. दोन चित्र टाकलेत, ते दोन पर्याय राज साहेब तुमच्या समोर आहेत आणि याही सगळ्या लोकांना तुम्ही विचारलं तर जाहीरपणे तुम्ही सांगाल तेच ते बोलतील, त्याच्यात मला काही शंका नाही. एवढी लॉयल्टी शिवसेनेत नाही, कुठल्याच पक्षात नाही जेवढी तुमच्या पक्षात आहे या लोकांची लॉयल्टी. हे सगळे जी नावं घेतली ना मी, बाळा काय, संदीप, नितीन सरदेसाई, राजू पाटील, अभिजित पानसे, अमेय खोपकर, अविनाश शालिनी, हर्ष, यांचा आत्मा आहे राज ठाकरे. पण मग त्या आत्म्यालाही जरा शांती लाभू द्या, सुख लाभू द्या, आनंद लाभू द्या. हां, नका राज या उद्धवच्या नादी लागू, स्वतंत्र राहा. बाणा मराठी, कणा मराठी आणि हिंदुत्वाची ती भगवी शाल महाराष्ट्र अतिशयोक्ती नाही करत आहे. पुन्हा एकदा बाळासाहेबांची वाट पाहतोय आणि बाळासाहेब होण्याचं सामर्थ्य माहीत नाही मला 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष किती लागतील, असलेला एकच व्यक्ती आहे महाराष्ट्रामध्ये, राज ठाकरे. मी तरी तुझ्याकडे, तुमच्याकडे उद्याचे बाळासाहेब म्हणून पाहतो आणि मी बाळासाहेबांच्या किती निकट होतो हे तुला माहिती असल्यामुळे मी पाहतो तुझ्यामध्ये बाळासाहेब, यापेक्षा आणखीन कोणतं कॉम्प्लिमेंट असू शकत नाही. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.